आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
अमृत उद्योग समूह आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना यांच्या सामूहिक प्रजासत्ताक दिन आज आपण संपन्न करतो आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे चेअरमन श्री बाबा ओहोळ, व्हाईस चेअरमन संतोष हसे, रामहरीजी कातोरे, आपले संचालक मुरलीधरजी पवार, डॉक्टर तुषार दिघे, उपस्थित असलेले ॲडव्होकेट अशोकराव हजारे, त्याचप्रमाणे कार्यकारी संचालक जे बी गुगरकर, आपल्या विभाग सर्व विभाग प्रमुख आणि सर्व संस्थांचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी, सर्व आपले कॅडेट कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, आज अमृत उद्योग समूहाच्या वतीनं आपण हा प्रजासत्ताक दिन संपन्न करतो आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या मी आपणा सर्वांना प्रथम शुभेच्छा येथे देतो आहे. आपण जे या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं झालेली परेड पाहिल्यानंतर एक अत्यंत सुंदर अशी परेड आपण सर्व कॅडेटनी केली, त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन येथे करतो आहे. प्रजासत्ताक दिन आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु हा देश चालवायचा कसा या संदर्भातलं जी राज्यघटना होती ती बनवण्याचं काम सुरू झालं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.